मानवंदना व्यक्त करतो आजच्या या सभेसाठी आपल्याला ऐकायचं आहे ते महाराष्ट्राचे युवा नेते ज्यांना या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या भारताचं प्रतिनिधित्व म्हणून जगाच्या पाठीवर अनेक देशांमध्ये जबाबदारी दिली देश ते रत्न माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब माननीय आमदार मंजुळाताई गावी साहेब शिवसेनेचे सचिव माननीय भाऊसाहेब चौधरीजी जिल्हा प्रमुख सतीश तात्या महाने हिराबाना डॉक्टर जितेंद्रजी ठाकूर आपले उमेदवार माननीय हेमंत पाटील सर्व उमेदवार आदरणीय व्यापी मला वाटत की काही लोकांनी आजची सभा होऊ नये म्हणून दोन दोन पाच पाच हजार रुपये देऊन रॅलया काढण्याचा प्रयत्न केला परंतु तरीही इथे पाय ठेवायला जाणार नाही याचा अर्थ शिरपूरवर शिवसेनेचा भगवा शंभर टक्के भरलेला शिंदे आज नजर ठेवत नाही इथपर्यंत माझ्या माता भगिनीची महाराष्ट्राचे लोकप्रिय तत्कालीन मुख्यमंत्री महोदय आताचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणी इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित आहेत याचा अर्थ शंभर टक्के यांचे आशीर्वाद हे धनुष्य बाणाला आणि संपूर्ण पॅनलला त्या ठिकाणी आहे आणि म्हणून मला वाटतं की आपण या ठिकाणी हे करू नका तुमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या पाठीमागे माननीय एकनाथजी शिंदे साहेब खंबीरपणे उभे राहतील प्रशासनाला पण मला सांगायचं आहे आपण सर्वांनी कायद्याच्या प्रमाणे काम करणं अपेक्षित आहे जर याच्यामध्ये जुना भाव केला गेला शिवसैनिकांवर जर अन्याय केला गेला, गेला। तर के ते योग्य होणार नाही हे घोषित करायचं आहे आणि म्हणून या शहराच्या विकासासाठी आता जनता जनार्दनाने निर्णय तर केलेलाच आहे भगवा फडकदारच आहे येणाऱ्या काळामध्ये जेवढा निधी या शहराच्या विकासासाठी लागेल तेवढा निधी आपण बिलकुल काळजी करू नका माननीय एकनाथजी शिंदे त्यांच्याकडे विकास विभाग आहे तुम्हाला शंभर टक्के त्या ठिकाणी निधी उपलब्ध होईल हे पण मला समर्थ सांगायचं आहे माझ्या माझ्यावर हे पण आलं की काही शासकीय कर्मचारी आमचे शिक्षक बंधू भगिनी काही विशिष्ट प्रचार करत आहेत काही शासकीय अधिकारी प्रचार करत आहेत मला वाटतं की हे कायद्याला अपेक्षित नाही आणि म्हणून ज्या भावना व्यक्त केल्या मला वाटत की तुमच्या कुटुंबाने या शहराच्या साठी शेकडो एकर जागा दान केली आता तर शोधून पण अशी लोक सापडणार नाही आज आपल्या शहरामध्ये आदर्श नगर अंबिका नगर वाल्मिक नगर किस्मत नगर नगर जनता नगर भरतसिंग नगर रामसिंग नगर नथू नगर इथे जेवढ्या जेवढ्या रस्त्या आहेत हे म्हणजे तुम्ही काळजी करू नका मी स्वतः तुमचं प्रतिनिधित्व करेन माननीय एकदा शिंदे कायदा ज्यांच्याकडे विकास विभाग आहे त्यांच्याकडून सहा महिन्याच्या आत या सर्व घरांच्या जागा तिथे राहणाऱ्या रहिवाशांच्या नावावर त्या ठिकाणी करून दिल्या जाते हे निवडणुकी पुरत आश्वासन नाही तुम्ही मालेगावला या क्षणाला फोन करा त्या ठिकाणी घर निर्मित करणं मालेगावला सात हजार लोकांच्या कुटुंबाच्या घरांची जागा त्यांच्या गावावर करून देण्यात आलेली आहे आणि म्हणून या सर्व त्या ठिकाणी जिथे ते राहतात त्यांच्या गावावर त्या ठिकाणी निश्चितपणे करून दिल्या जातील आदरणीय श्रीकांजींना मी विनंती करणार तुम्ही ज्या पद्धतीने हेमंतजी भावना व्यक्त केलेल्या पाणीपट्टीच्या संदर्भामध्ये घरपट्टीच्या संदर्भामध्ये माननीय श्रीकांतजी पण आपल्याला सहकार्य ठरतील आणि पाणीपट्टी असेल घरपट्टी असेल ही तात्काळ त्या ठिकाणी कमी करून देण्याचं काम माननीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून निश्चितपणे केलं जाईल मला वाटतं की खऱ्या अर्थाने आपल्याला श्रीकांत जिन्हा ऐकायचं आहे पुढे आणखी आमच्या श्रीकांतजींच्या पाच सभा आहेत अशाच पद्धतीचा उत्स्फूर्त प्रतिसाद त्या ठिकाणी प्रत्येक सभेला मिळतो आहे मला वाटतं की निश्चितपणे हेमंतजी तुम्ही ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत डॉक्टर साहेब तुम्ही ज्या भावना व्यक्त केल्या आहेत तुम्ही बिलकुल काळजी करू नका मला वाटतं की शिरपूरच्या सर्व जनतेने या ठिकाणी क्रांती करण्याचा निर्णय केलेला आहे आणि निश्चितपणे भगवा खडके धनुष्यपानाला आपण सर्वांनी पॅनल टू पॅनल मंचाकडे जर तुम्ही बघितलं तर समाजाचे सर्व घटकांना सोबत घेत आपण त्या ठिकाणी मार्गक्रमण करायला घेतो जाती पातीच्या पलीकडे जाऊन आणि खऱ्या अर्थाने हीच शिकवण छत्रपती शिवाजी महाराजांची आपल्याला हीच शिकवण आमच्या या सर्व महान नेत्यांनी आपल्याला त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्याच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला त्या ठिकाणी मार्गक्रमण करायचं आहे एवढंच मी या निमित्ताने सांगतो आपण एवढ्या मोठ्या संख्येने दबावाला या इतक्या मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिला याचा अर्थ शंभर टक्के धनुष्यमाणाचा विजय आहे मला वाटतं की कदाचित एक तारखेला मध्ये

एक सामान्य कार्यकर्ता तुम्हारा जी सेवा देना ती महत्व लक्षा है कदाचित लक्ष्मी तुम चे तारखे तारोटावे परंतु जनता जनार्दन अतिशय सुज्ञ है जनता जनार्दनाला पैशाने विकत घेणारा अद्याप जन्माला आलेला नाही जनता जनार्दन जर पैशाने विकले गेले असते तर दादा भुसे सारखा एक सामान्य कार्यकर्ता पाच वेळेस शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी काम करायला संधी झाली असते आज माननीय एकनाथजी शिंदे साहेब महाराष्ट्राचे असे मुख्यमंत्री झाले की रात्री तीन चार पाच वाजेपर्यंत त्यांना भेटायला आलेला शेवटच्या माणसाला भेटल्याशिवाय ते झोपायला जात होते हे सगळ्या महाराष्ट्राने <प्थाँगा> काळजी करू नका सहकार क्षेत्रातल्या जेवढ्या संस्था या ठिकाणी बंद झालेल्या आहेत साखर कारखान्याच्या पासून तर सुदगिर्लीच्या पासून त्या सुद्धा येणाऱ्या काळामध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून केंद्रीय मंत्री आदरणीय अमित जी शाह साहेबांच्याकडे आपण हे सर्व प्रस्ताव त्या ठिकाणी नेऊ आणि या सहकार संस्था परत पुनर्जीवित झाल्या पाहिजे या विषयाचं त्या ठिकाणी दिशेकडे काम करतो माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी तर अनेक योजना केल्या मला वाटत की सांगायला वेळ कमी पर पडेल चोवीस तासांच्या पैकी वीस बावीस तास काम करणारा हे आपलं नेतृत्व आहे आणि म्हणून माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की इथे हेमंतजी पाटील त्यांचं संपूर्ण मध्ये काही पण चिन्ह आहेत जे काही पॅडल आहेत त्या संपूर्ण पॅडलला आपण आशीर्वाद द्या एकदा जी शिंदे साहेबांचे हात कळकळ करा मला वाटतं जर विचाराल तर, तर खऱ्या अर्थाने ज्यांनी गोर गरिबांच्यासाठी अनेक शासकीय प्रकल्पांच्या साठी स्वतःची जमीन दान केलेली आहे त्यांच्या उपकाराची जाणीव ठेवण्याची ही निवडणूक आहे